जय श्रीराम, जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
सनातन हिंदू धर्म की जय श्रीराम.
आई देवमोगरा पदयात्रा सेवा समितीतर्फे याहामोगी धाम सागबारा इथं पायी पदयात्री रवाना. अत्यंत भक्तिमय वातावरणात भक्त, समिती पदाधिकारी यांची पायी यात्रा. नवापूर तालुक्यातील सर्व शेतकरी, व्यापारी, नागरिक यांच्याकरता सुखसमृद्धी, धनधान्यात वृद्धी व्हावी यासाठी दरवर्षी आई देवमोगरा पदयात्रा सेवा समिती पायी पदयात्रेचं आयोजन करत असते. त्याच धर्तीवर दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता नवापूर शहरातील प्रसिद्ध श्रीराम मंदिरापासून देवमोगरा धाम सागबारा इथं पदयात्रेसाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात रवाना झाले. श्रीराम गल्ली परिसरात भव्य शोभायात्रा काढत आई देवमोगरा मातेची महाआरती भाविकांच्या हस्ते करण्यात आली होती. नवापूर तालुक्यात चांगला पाऊस पडून धनधान्यात वृद्धी व्हावी, नागरिकांचं चांगलं आरोग्य राहावं, कोणतीही अतिवृष्टी, संकटे, आपत्ती, नैसर्गिक आपत्ती येऊ न देता तालुक्यात सुखसमृद्धी विपुल प्रमाणात व्हावी या शुद्ध हेतूनं आई देवमोगरा मातेची चरणी आशीर्वाद घेण्यासाठी हजारो भाविक भक्त आईला साकडं घालण्यासाठी पायी चालत रवाना झालेत. उन्हाची कडक तीव्रता, रात्रीची थंडी याची तमा न बाळगता फक्त आईचा नामघोष करत महिला, तरुणी, पुरुष भाविकांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, याहामोगी माता की जय, जय सीताराम, सियावर रामचंद्र की जय, सनातन हिंदू धर्म की जय, बोलो सब साधू संतन की जय, कुलदेवी आई देवमोगरा माता की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमत होता. आई देवमोगरा पदयात्रा सेवा समितीचे अध्यक्ष राकेश भाऊ सोनार, कार्याध्यक्ष जितेंद्र आहिरे, उपाध्यक्ष रामकृष्ण गिरासे, कोषाध्यक्ष राहुल मराठे, मुख्य संचालक संजय गावित, पायरविहीर संचालक जयसिंग गावित थुवा, मार्गदर्शक राजेंद्र गावित सावरट, जालमसिंग गावित झामनझर, जीवन वळवी शेही, मेश्राम पाडवी पाचंबा, सचिन वरसाळे धानोरा, दिलीप गावित करंजी, दिनेश कोकणी जामतलाव, सुरेश मावची खेकडा, रावसा महाराज जामनझर, सामुदादा कटासवान, नरेश गावित कोलदा, दिनकर गावित सुळी, निलेश गावित माणिकपूर, जिग्नेश गावित माणिकपूर, ईश्वर गावित बोरझर, किशोर माळवी बिली आंबा, मलमजी महाराज उटा, बंधारीबाई कोकणीबारी, देवा मिस्त्री शेगवे, पंकज वसावे सावरट आदी पायी पदयात्रेत सामील होते.
12 वर्षापासून आपल्या या सातपुड्याच्या पंचकुशीत वसलेलं आपलं या नवापूर तालुक्यातून अविरतपणे याहामोगी जगतजननी कुलस्वामिनी याहामोगी माताच्या पदयात्रा निघत असते. मित्र, आनंद होतो का या सातपुड्याच्या पंचकुशीत वसलेलं पवित्र आदिवासी संस्कृती आम्हाला लाभली. आम्ही जन्माने देखील आणि कर्माने देखील इथलेच आहोत. जातपात माणसाने निर्माण केलेली आहे, पण या पवित्र संस्कृतीमध्ये आम्ही जे जन्म घेतला याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. या तालुक्यातील शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा, या नवापूर तालुक्यात वसलेला प्रत्येक माणूस याला हरित क्रांती व्हावी, प्रत्येक व्यापाऱ्याला व्यापारात वृद्धी व्हावी आणि गेल्या अनेक वर्षापासून नैसर्गिक कोप होत आहेत, विविध प्रकारचे आजार होत आहेत, तरी देखील मातेची कृपादृष्टी आपल्या सर्वांवर आहे. ती आपल्या बालकांना प्रत्येक आजारातून मुक्त करते, व्यवसायात वृद्धी देते, शेतीत चांगलं उत्पन्न देते. तिचं ऋण व्यक्त करण्यासाठी दरवर्षी हा 12वा वर्ष आहे. नवापूर तालुक्यातून याहामोगी आई देवमोगरा पदयात्रा सेवा समितीतर्फे यशस्वी 12 वर्ष संपन्न होत आहे. त्याच्या देखील सर्व पदयात्रींना, सर्व भावी भक्तांना शुभेच्छा देतो. एक गाव एक मंदिर संकल्प घेत यशस्वी 12 वर्ष पूर्ण झाले. हे शक्य झालं या नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व साधू संत, सर्व धर्मप्रेमी व नवापूर शहरातील तमाम कोणाचंही नाव न घेता दान शूर दान व्यक्तींच्या माध्यमातून माझ्या नवापूर तालुक्यातील सर्व स्वयंसेवक तसेच पत्रकार बंधू, छायाचित्रकार, प्रिंट मीडिया यांचे देखील खूप आभार व्यक्त करतो. तर दरवर्षी हे लोक आवर्जून या कार्यक्रमात उपस्थित असतात, या पवित्र कार्याला प्रसिद्धी देत असतात. त्यांचा देखील पदयात्रा सेवा समितीतर्फे ऋण व्यक्त करतो. तसंच या पवित्र रूढी परंपरा संदर्भात दोन शब्दात आमचे संजूभाऊ.
जय माताजी. आदिवासी विश्व माता याहामोगी देवमोगरा माता, जो आदिवासी समाज है तो आपे विश्व माताजी याहामोगी है एवा करी इने पदयात्रा निघे है आणि आदिवासी रूढी परंपरा ही टिकान जोजे आणि शेवटचा आदिवासी जोपर्यंत ही पदयात्रा चाली ता होतो ही पदयात्रा चालू रही एक आम्हा अपेक्षा होता. आणि जी दरवर्षी हिने जी पदयात्रा 3 दिवस चाले ती म्हणजे आदिवासी आई देवमोगरा हे नावा काही चाले बधाले. जय माताजी.
रूढी परंपरा,
यही देखीने बोला दादा.
रूढी जो परंपरा है, पगयात्रा जाई रही है. आमा भी सारवट ने तो पावागढ़ हो 4 वर्ष लोग आमा चाली गई है. लगभग 7 दिन लागतो तुम्हा तीनों दी हम पहुंची जाता है. आशीर्वाद है हरे रीते पगयात्रा माताजी कृपा की तुम्हाने आशीर्वाद मिला दे. खूप धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.